गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, ओढ हरीनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकणार आहोत गणपतीचे एक सुंदर, सर्वांना आवडेल असे मनप्रसन्न भजन. पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. धावत धावत गणपती बाप्पा येशील का नाही? धावत धावत गणपती बाप्पा येशील का नाही? या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही? या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही? धावत धावत गणपती बाप्पा येशील का नाही? या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही? हळदी कुंकू गुलाल वाहिला, धूप दीप नैवेद्य तुझा भरिला. हळद कुंकू गुलाल वाहिला, धूप दीप नैवेद्य प्रेमाने भरिला. जास्वंदी फुलहार गळा घालशील का नाही? जास्वंदी फुलहार गळा घालशील का नाही? या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही? धावत धावत गणपती बाप्पा येशील का नाही? या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही? हराळी दुर्वा घेते मी जोडून, मोदक प्रसाद केले बहु आवडीन. हराळी दुर्वा घेते मी जोडून, मोदक प्रसाद केले बहु आवडीन. भजनात आमुच्या देवा येशील का नाही? भजनात आमुच्या देवा रमशील का नाही? या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही? धावत धावत गणपती बाप्पा येशील का नाही? या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही? अष्टविनायका एकदंत गजानना, अष्टविनायका एकदंत गजानना, हात जोडूनी मी करीते वंदना, हात जोडूनी मी करीते वंदना.
हाक वक्रतुंडा माझी ऐकशील का नाही? हाक गणेशा माझी ऐकशील का नाही? या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही? धावत धावत गणपती बाप्पा येशील का नाही? धावत धावत गणपती बाप्पा येशील का नाही? या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही? या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही?